नमस्कार मित्रांनो, आज 26 जून, माझ्या आयुष्यातला खूप स्पेशल दिवस. आज माझा मुलगा शाहू याचा बर्थडे. आज तो 6 इयरचा झाला आहे. चला तर मित्रांनो, न टाइमपास करता आपल्याला करावं लागेल बड्डेची तयारी. आज मी माझ्या शाहूसाठी मस्त घरी सरप्राईज birthday decoration करते आणि ते पण तो स्कूलमधून येण्या अगोदर माझं डेकोरेशन झालं पाहिजे. मी आता सर्व बलून फुगवलेले आहेत. आता दोरीच्या साहाय्यानं कमान पण बनवली आहे. आता भिंतीवर पण लावून झाली आहे. आता ऑलमोस्ट आपण डन आहोत. Now finally decoration is done. माझं काम तर झालं आहे, पण तुमचं काम बाकी आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.